मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बहुजन.
आज बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहनकुमारी मायावतीजी यांच्या आदेशान्वये भारतभरात निदर्शन आणि धरणं आंदोलनाचे कार्यक्रम ठिकठिकाणी अख्ख्या भारतभर घेतले जात आहेत. विषय असा आहे की लोकसभेमध्ये ज्यावेळेस संविधानाच्या बद्दल चर्चा त्या ठिकाणी होत होती, तर देशाचे गृहमंत्री असणारा एक जबाबदार व्यक्ती, पण त्यांनी बाबासाहेबांच्याबद्दल जे विधान त्या ठिकाणी केलं आहे की आंबेडकर बोलण्याची जी पद्धत त्यांची बाबासाहेबांच्याबद्दल जी आहे, त्याच्यामुळं या देशातल्या नव्हे तर जगभरातल्या करोडो लाखो लोकांच्या भावना त्या ठिकाणी दुखावलेल्या आहेत. त्यांची बोलण्याची पद्धत, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ज्यांनी या देशाला भारतीय राज्यघटना बहाल केली, अतिशय मेहनतीनं 2 वर्ष 11 महिन्याने 18 दिवस राबराब राबून ज्या बाबासाहेबांनी या देशाची घटना निर्माण केली, त्या घटनाकारांबद्दल बोलताना एका देशाच्या गृहमंत्र्यांना अशा पद्धतीनं विधान करणं हे अक्कलहीनतेचं लक्षण आहे. आम्ही तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी अमित शहाचा या ठिकाणी तीव्र विरोध करतो. आमची मागणी आहे की अमित शहांनी राजीनामा दिला पाहिजे आणि जर तसं होणार नसेल, आम्ही राष्ट्रपती महोदयांच्या नावाने या ठिकाणी निवेदन जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी द्यायला आलो आहे. जर नाही झालं तर याच्यापेक्षा प्रचंड मोठ्या तीव्र पद्धतीनं आंदोलन अख्ख्या देशभर छेडलं जाईल आणि त्याची सगळी सगळी जबाबदारी या देशाच्या प्रधानमंत्र्यांवरती आणि गृहमंत्र्यांवरती असणार आहे.